गुढीपाडवा आणि नीट बोल गाढवा असं आपण लहानपणी नेहमीच बोलायचो, पण आज इतक्या दिवसांनी हे मला बोलायचं कारण काय, तर शिवाजी पार्कमध्ये झालेला मनसेचा गुढीपाडवा मेळावा. कोणी काही म्हणो, raj thackeray यांच्या आतापर्यंतच्या भाषणांपैकी त्यांचे गुढीपाडव्याचे भाषण अप्रतिम होते. नवनिर्माणाची तळमळ, गटार गंगेवरचा न पटणारा खुलासा, औरंगजेबाची कबर अशा अनेक पैलूंना हात लावत राज्यातल्या जातीपातीच्या राजकारणावर दिलेले ऐतिहासिक दाखले raj thackeray यांच्या भाषणात प्रबोधनकार ठाकरे यांची छाप स्पष्ट जाणवत होती. नेहमीच raj thackeray यांना एखादा मुद्दा पटवून देण्यासाठी आंदोलन का करावं लागतं? raj thackeray जी आंदोलनं करतात ती योग्य आहेत का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांनी सुरू केलेलं मराठीसाठीचं आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतर त्यांनी स्वतःच मागे घेतलं. असं असलं तरी गेल्या काही वर्षांपासून marathi तरुणांची राज्यात होत असलेली घुसमट लक्षात घेता असं आंदोलन सुरू होणं ही आता नित्याचीच बाब ठरली आहे. राज्यात कायद्याचं राज्य राखणं ही दुय्यम बाब बनली आहे. बिहारसारख्या राज्यात निवडणुका असल्याने कायद्याहून निवडणुका जिंकण्याला महत्त्व अधिक. यामुळे कोणत्याही कारणासाठी महाराष्ट्रात प्रांतीय आंदोलनाची सत्तेला अपेक्षा नाही. गुढीपाडव्याच्या मनसे मेळाव्यात राज यांनी आपल्या कार्यकर्त्यांना marathi मोहीम सुरू करण्याची हाक दिली होती. marathi बोलण्यास नकार देणाऱ्यांना थपडेचा प्रसाद देण्याची भाषा त्यांनी वापरली होती. राज यांचं हे आवाहन आपला पक्ष वाढवण्यासाठी केलेला प्रयत्न असल्याची टीका सत्ताधारी भाजपच्या नेत्यांनी नेहमीप्रमाणेच केली. ती अगदी अयोग्य नसली तरी पक्ष वाढवण्याच्या निमित्ताने का होईना अशा मोहीम सुरू होणं अनेकदा अगत्याचंही ठरतं. मराठीच्या मुद्द्याकडे युतीच्या सत्तेने वेळीच लक्ष दिलं असतं तर आंदोलनं करण्याची आवश्यकताच पडली नसती. स्वतःच संधी द्यायची आणि अतिरेक झाला म्हणून दोषही द्यायचा ही भाजपच्या नेत्यांची खासी पद्धत आहे. हातचं जाऊ लागतं तेव्हा भाजपने वेगळं काय केलं? सत्तेच्या संधीसाठी त्यांनी बाबरी पाडली, पुलवामा सारखी घटना घडली, यातून मतांची बेगमी राखली गेली आणि आपल्याला हवं ते प्राप्त करून घेतलं. भाजपने जे केलं ते अधूनमधून राज यांनी केलं म्हणून त्यांना दोष कसा देणार?
मुंबईत येऊन marathi बोलणार नाही असली भाषा वापरणाऱ्यांना कोणत्या शब्दात शिकवायचं ते एकदा मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सत्तेने महाराष्ट्रातल्या जनतेला सांगावं. गेल्या आठवड्यात गेटवेवर marathi विरोधी जाहीर कार्यक्रम झाला. आम्ही marathi बोलणार नाही अशी मोहीम चालवली गेली. मुंबईचे पोलीस आणि प्रशासन हे सारं उघड्या डोळ्याने पाहत होतं. हे इतर राज्यात झालं असतं, अगदी मराठीसाठी अशी भूमिका त्या राज्यात marathi तरुणांना घेता आली असती, गजहब झाला असता. अशी मागणीच काय, पण ब्र काढण्याची हिंमत marathi माणूस दाखवू शकला नसता. तेव्हा marathi महाराष्ट्रात येऊन marathi बोलणार नाही असं सांगणाऱ्यांच्या मुसक्या आवळ्याच्या नाहीत का? गेटवे सारख्या अतिसंवेदनशील ठिकाणी आंदोलनाच्या निमित्ताने इतक्या संख्येने लोक जमू शकतात हे अमराठी लोकांनीच राज्यातल्या सरकारला आणि मुंबईच्या पोलिसांना दाखवून दिलंय. विरोधकांनी असं आंदोलन केलं असतं तर त्यांच्यावर प्रतिबंधात्मक नोटिसा आणि अटकेच्या कारवाया करायला मुंबई पोलिसांनी मागे पुढे पाहिलं नसतं. मराठीची लाज रस्त्यावर आणणाऱ्यांना गेटवेच काय, मंत्रालयाच्या गेटवरही आंदोलन अशक्य नाहीये, हेच या marathi द्वेष्टांनी दाखवून दिलंय. मुंबई आणि महाराष्ट्र हे परप्रांतीयांसाठी चारव कुरण बनलंय. इथे या आणि काही करा, तुमच्यासाठी हिरवा गालिचा घातलाच आहे, असं चित्र सत्ताधारी युती सरकारने निर्माण केलंय. सरकारचा धाक राहिलेला नाहीये. तो असता तर मराठीची गळचेपी करण्याची हिंमत कोणी दाखवू शकलं नसतं. आता बिहारची निवडणूक जवळ आलीये. ज्या राज्याची निवडणूक आहे त्या राज्याशी संबंधितांना दुखवायचं नाही असा दंडक महाराष्ट्रात आहे. काहीही झालं तरी marathi माणूस रस्त्यावर येणार नाही याची खात्री सत्तेला झालीये. एक काळ असा होता तेव्हा बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने मराठीसाठी आणि marathi तरुणांसाठी मुंबईसह महाराष्ट्रभर असंख्य आंदोलनं केली. केंद्रीय आस्थापनांमध्ये होणाऱ्या भरतीत मराठीचा टक्का वाढला पाहिजे या एकमेव हेतूने महाराष्ट्रात marathi तरुणांना रोजगाराचा मार्ग उपलब्ध करून देण्यात आला होता. बजाव पुंगी हटाव लुंगी या नावाने सुरू झालेल्या आंदोलनाने marathi तरुणांनाही अस्तित्वाची जाणीव बाळासाहेबांनी करून दिली होती. बँकांपासून M T N L, Mumbai port, Navratna तेल कंपन्या अशा केंद्रीय कंपन्यांमध्ये marathi टक्का वाढला तो शिवसेनेमुळे. आज काय अवस्था आहे? marathi तरुणांना या आस्थापनांमध्ये कोणी विचारत नाहीये. प्रकल्पग्रस्त असलेल्यांनाही रोजगार मागण्याचा अधिकार राहिलेला नाहीये. या विरोधी कोणी आवाज केला की त्याला पोलिसांचा धाक दाखवला जातो. अशा घटना प्रादेशिक अस्मितेला आव्हान देत आहेत हे सरकार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी लक्षात घेतलंच पाहिजे.
तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? raj thackeray यांनी marathi भाषेसंबंधी घेतलेली भूमिका योग्य होती का? कोणतंही आंदोलन न छेडता marathi माणसाला त्याचे सर्व हक्क न मागता मिळतात का? का राज्यात हजारो राज ठाकरेंसारखे marathi प्रेमी जन्मास येणे गरजेचे आहे? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.